सांग काय घेतलं विक्रीला?
विक्री घेतली चक्का. चक्का म्हणून घेतलंय मी चक्का.
आहे ना पक्का? असू दे पक्का, नाही तर गर्दीत बसतो धक्का.
तुला तुलाच राहू दे धक्का ना बोक्का.
अगं धक्का खाऊन खाऊन तर मी बाबळाच मध्ये घुसली.
बरे केलं.
बरं विक्रीला चक्का, पैंजण, बांगडी, लाली, वंगण, मग हे काळ, एवढं काळ काय?
पायात, हातात, ओटाला, डोळ्यात, गाड्या मागे सोडते का? त्याला काजळ म्हणते. काय कंपनी पाहिले का? ज्योत माझा नवरा त्याच्या नावाने कुंकू लावले, गळ्यात एकदाने घातली.
अरे वा, हे बरं केलं बाबा.
काय ते?
एकदानी घालू नको, हा एकदानी चांगला नाही.
हा का घालू नको? का ग?
अगं वेड्या मुली, समजा तू एकदानी घातला, जर का कोणी पाहिला मारला दणका चोरीचा, एकदा का घर फोडी झाली का पुढं आलं कोर्टन कचेरी पसारा वाढत चालतो ना, चुकून बी नाही.
आता कशाचा यो बया ग? काय आलं? एकदा ते घालायचे नाही, काय घालायचं बा?
शहाणी असली तर तीन दाणी घाल.
गप्पाय बावर नाही. अगं मी लहानशी तरणी झाली, तीन दाणे डोळ्याने पाहिले नाही, कानाने ऐकले की तीन दाणे असते म्हणून नाही ऐकले,
काय झालं? बर, हा हा, अरे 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 अरे, एवढी मोठी झाली तरी तुला तीन दाणी माहित नाही?
नाही माहिती मला.
त्याची ओळख सांगू?
सांग ना.
इकडनं एक मणी, तसाच इकडनं एक मणी, आणि दोन्हीच्या मध्ये एक असा लोमता मणी.
सोन्याचा, सोन्याचा लोमती.
काय झालं ग?
अगं त्याला काही लोमत म्हणे म्हणतात?
आणि मग
अगं पतीच्या नावाचं म्हणे मंगळसूत्र म्हणजे ढोरलं म्हणतात.
त्यालाच आम्ही तीन दाणी म्हणतो.
साडी नेसले पाय जगारा जगारा.
अरे वा, आज तर तू कमालच केली, खुशाल साडी नेसून आली.
काय बा कसली कमाल नाही. आता पण तो बोंगडी कुदायची मी गल्या गले नागा नागा बंबा.
नाही ग, रोज गोडाऊन घालते ना.
अय गाऊन म्हणे नाना ग मावशी, त्याला गाऊन म्हणते का गोडवून झालं तर मार्कडे इकडं गाऊन
काय गाऊन? मला काय वाटलं इथून तिथून मोकळं राहतं, त्याला गोडाऊनच म्हणतात.
नाही ग, साडीचं नाव आहे.
मस्त साडी आहे. काय नाव घ्यायचं?
मैं चुप रहूंगी.
आज ऐकलं बाबा, मैं चुप पडूंगी.
काय ऐकलं? ओ बधीर ऐका का मी तुला?
तू आत्ता बोलली ना,
अगं रोंगी म्हटली का नुसतीच पडोंगी म्हटली.
राहून का पडून मला तरी काय माहिती.
अगं माझी साडी काय बघते, तुझी साडी काय भारी आहे मावशी.
साडी आहे का ती?
काय चपारा म्हणजे आयवा म्हणजे
चपारा आहे वा. ले महादेव ची महादेव के मस्त के हुल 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 हुल.
उल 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 उल.
ए काय करती?
साडी पाहते.
साडी पाहते का कारखाना तपासते का?
होय तो कारखाना पेड तिकडं, मी साडी बघत होते.
आता परत हात लावू नको.
का लावू नको?
ती काही इकडची साडी आहे, परदेशातून आणलेली.
कोणी करशील मग? कोण गेलो होतो?
माझे मिस्टर अंगण मग लाजू बी देत नाही.
इंग्लिश बोलते काय? नकरा बंद कर. साडी कुठल्या देशातलं मागवली?
तो देत नाही का ते आपलं हे तुझे लन.
कोणता देश? अय अय नाव नाही का?
काय झालं? काय ते?
अगं सुजीला सुजीला
हा मला येतं का ते?
काय बोलते मग?
मग तू कशाला विचारते?
साडीचं नाव काय ठेवले?
जशी साडी तसं ना, पत्रे में धिंगाणा.
काय नाव? आरा रा रा रा.
काय झालं?
आतलं गतलं नाव आहे का पत्र निघा ना.
अमेरिकेचं नाव आहे बाई.
मग झाली माझी तयारी.
बर.
मी निघाली बाजारला.
हा हा.
मावशी कशी ना
का बरं तू मग कमी आहे का?
तुला यायचं नाही का?
तू म्हणले ना मावशी कशी कमी.
तू आहे ना पण तुझ्या पाठीमागं साध्याने सरळ.
छान. या बाई.
नमस्कार मावशीबाई.
पावशी म्हण, विळा म्हण, खुरपा म्हण, कुऱ्हाड म्हण, कोयता म्हण, नाही तर करवत म्हण.
ए मावशीबाई बोलले.
बर, काय घेतलं विक्रीला?
मावशी मी विकायला घेतला मग खवा.
वा छान. अलंकार काय केलास?
शिंगार. पाय पंजाब.
बर.
हातात बांगड्या.
अरे वा छान.
पोटाला आली. डोळ्यात काजळ.
ठीक.
काय सर
साडी नेसून आली. हा, काय नाव ग साडीचं?
आता सांगू?
सांग बर.
माझ्या साडीचं नाव एक तास.
काय आहे? एक तास. <laughs> फक्त एक तास?
हा.
आणि जास्त टाइम झाल्यावर ओव्हर टाइम आहे का?
अगं माझ्या साडीचं कंपनीचं नाव आहे.
कंपनीचं नाव आहे.
हा.
बरं, झाली तयारी?
झाली तयारी. बाजार का जाती?
कशी?
साधा आणि सरळ.
छान. या बाई, नमस्कार.
नमस्कार मावशी.
आपण काय घेतलं?
ए मावशी, मी तुझ्यासाठी घेतला मोठ्या लोकांचा हलवा.
हा. अरे वा, <laughs> मोठ्या लोकांचा हलवा.
हा.
का बरं या गरीबाचं जमत नाही का?
हे अगं मोठे लोकांजवळ पैसे असतात, या गरीबाजवळ काहीच नाही असतं.
बर.
ह्याची काय ताकद आहे माझा माल घेईन म्हणून?
वेळी आहेस. ज्यांच्याकडे पैसा असतो ना मुळीच खर्च करत नाही.
हो. आहा.
गरीबाजवळ एक रुपया का होईना पण हलवून मोकळा होतो, हलवा घेऊन मोकळा होतो.
काय गा मावशी, काय बोलशील?
बरं, विकला हलवा.
शिंगार, पाच पंजर, हातात बांगड्या, हातात लाली, डोळ्यात काजळ.
काय केला? छान. ठीक. बर. अरे वा,
बघ बाई, माझ्या नवऱ्या साडी आणली.
अरे छान साडी आणली. कुठून आणली ग?
सांगू?
सांग बर.
लंडन.
लंडन. <laughs> लंडन कोण गेलं होतं ग?
हा, माझा नवरा गेलता.
त्याला जाऊ दे, तू नको जाऊ बर.
का?
लंडन चांगलं नाही, बायांना त्रासदायक असतं लंडन.
कसा असतो? अगं बया.
बघ ना, श्रीदेवी गेली तर परत आलेच नाही.
हाय, ऐ, अगं मी नाही गेलती, माझा नवरा गेलता.
त्याला जाऊ दे, तू नको जाऊ बरं बाई.
मावशी, तू लंडन पाहिली?
मी <laughs> अगं लंडनच आमच्या जवळ आहे ना येडी.
अगं बया, क्या रे
ए, त्याचं का मोजमाप आहे का? मोठं गाव आहे ते.
मावशी, मग लंडन दाखव.
आता नाही, आता नाही,
नाही दाखव, दाखव दाखव
आता नाही ना, त्याच्या जवळ आहे का लांब आहे तिकडं? वेडी.
दाखव दाखव.
अगं वेडी, आता तिथे जाण्याकरता विमानाने प्रवास करावा लागतो. आपल्याकडे तेवढा पैसा आहे का?
मग
तुला इथं इथं लंडन दाखवते.
इथे येतं
मग आपल्याकडे जगाचा नकाशा आहे.
कुठे?
हा काय खाली टाकला?
ए पागल आहे का?
काय झालं?
नकाशा खाली असतो.
आम्ही गरीब माणसं, भिंती लहान आहे, नकाशा मोठा आहे म्हणून खाली टाकला.
हा.
आपण नकाशावर उभे.
उभे.
तुला माहिती देते.
चालेल.
चीन, जपान, पॅरिस, युरोप, अमेरिका आणि हे लंडन.
हा. कुठे?
हे काय दोन्ही पायाच्या मध्ये लंडन?
आपण नकाशावर उभे आहेत ना, मग त्या अक्षर दोन्ही पायाच्या मध्ये आलं लंडन.
हा. ए तू साडी वर कर.
दिसत नाही.
अगं मला दिसत नाही ग.
अंदर पाय,
अगं पाया खाली आले ना ग.
पायात दाबेल आणि पाय.
हा. <laughs> मावशे लंडन केवढंच आहे.
<laughs> अगं ते नको विचारू, मला बी पहिले असंच वाटायचं लंडन लहान आहे लहान आहे, पण नाही बरं बाई, मध्ये गेल्यावर कळालं मोठं आहे गाव.
आ काय
आपण आलो तेव्हा गाव दिसत होतं का?
नाही ग बाया,
पण गावात गाडी आली तेव्हा कळालं गाव मोठं आहे.
गाव बोलता येते.
छान साडी आहे.
साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया,
काय नाव ग? मला काय माहिती, ते तू सांग, साडीचं नाव सांग.
मैंने प्यार क्यों किया.
तू का प्यार पायी पागल झाली? मी काय विचारते तू काय सांगते? साडीचं नाव सांग.
साडीचं नाव
हा,
मैंने प्यार क्यों किया.
कामगार भोंगा आहे, ज्यांना कामाला जायचं त्यांनी भोंगा झालेला आहे.
ए पागल आहे का?
काय झालं?
अगं माझ्या साडीचं नाव आहे, नवीन कंपनी निघले.
असं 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 बर.
हा मावशी तुम्ही साडी नेसती?
हा नेसल्याच गाय गडबडीत. नाही तुला तर माहिती आहे रोज मी जांग्यावरच निघती.
साडीचं नाव काय ते सांग.
माझ्या साडीचं नाव अंधेरी रात में दिया तेरे हाथ में
हा द्या काय?
कंदील, उसको हिंदी में दिया बोलते, दिया और हाँ हाँ बर.
ओ बाती. मावशी झाली तयारी, बाजार की जाते की जाते साध्या दिवसा.
कशी छान. चला, झाली का सर्वांची तयारी?
अगं तुझी बोंबाला काय तोतलं काय खोसलं काय घातलं काही नाही तर सांग ना
नको विचारू, आज माझी लय तारांबळ झाली.
मला ऐकायची, सांग ना.
अगं बाजारला जायचं म्हणून मी पहाटे 4 वाजता उठली, दूध काढायला गोठ्यात घुसली, तेवढ्यात लाईट गेली.
बरं मग हा का? अगो बाई,
अंधारात अर्धा तास झाला दूध काढीते पण एक थेंब आला नाही.
का ग असं?
म्हटलं कधी नाही आज असं काय घडतं.
तेच ना,
पुन्हा उठली, घरात गेली, कंदील घेऊन आली, पाहिलं तेव्हा मला कळालं मी याला खाली बसली होती.
काय कळालं? गप्पाई बावरट. अगं म्हशी दिला तुला फरक वाटला नाही का?
फरक वाटल्यावर तानातानी केली असती का?
मग लांब जाऊ नको, माल काय घेतलंय बोंबल.
घेतलं मग साखरू का बरं?
काला खोटे बोलतोस? अगं मुलींचा उपवास होता, फरळा करतो मी बाजारात गेले, परिपूर्ण बाजार हिंडले, ठाकूरच काय मला मुली घावली नाही.
हा बर बर. हा हा. अरे अरे अरे, म्हणजे तुला साखरूचा बाजार घावला नाही?
पाठीवर तुला कुणीकडे घावले नाही घावला.
वेळी हा सगळा बाजार तोच भरलाय ना.
अगं इथं माणसं आहेत माणसं, काय ते मग याला काय करायचं?
हे माणसं नाही, वरवरचा पाला पातोळा आहे. दोन्ही हाताने बाजूला सरायचं मग बघायचं खाली.
हा
मग चला निघा.
चला.